चंदन घाट सोडून आम्ही पुढे निघालो. पलीकडच्या बाजूला जे निळं दिसतंय तो आश्रम आहे. तिथून आम्हाला जेवण, चहा सगळं काही आणलं. हा मुलगा चाललाय सुंदरम, त्याने आम्हाला आणून दिलं तिकडून. सकाळी चहा पण तिकडून आणून दिला. त्या सगळ्या भावांची इथे दुकान आहेत. मैयाच्या किनाऱ्याने आमची वाटचाल सुरू झाली. किनाऱ्याने चालताना रस्त्यामध्ये एक गड्डा आलेला आहे, त्याच्यावर क्रॉस करण्यासाठी हे असं साकव तयार केले. त्याच्यावरून जाऊन बघते आता. एवढं केलं आहे तर त्याच्यावरनं चाललं पाहिजे. पलीकडच्या किनाऱ्यावर रामधून चालू आहे. हा बुबू आमच्या मागे येतोच आहे, मागच्या गावा सिवनी संगमपासून येतोय. शेवाळावर अशी छोटी छोटी लाल झाडं आली, ते अगदी सुंदर दिसतंय. आणि मैयाचा खळखळ आवाज.
हो ग बाई, हो.
शेतांच्या आणि मैयाच्या मधून पगडंडी कडेकडेनी.
आता मी दिंडोरीमध्ये आहे. दिंडोरीमधला दिवसा कसे दिसत आहेत घाट आपण संध्याकाळी बघितले लाईटच्या प्रकाशामध्ये. सगळीकडे खूप छान लाईट, प्रतिबिंब ते सगळं बघून झालं. तर दिवसा बघूया. मैयाचं खूप छान चित्र काढले. इकडे पण आरती होते वाटतं. स्टँड बनवलाय म्हणजे. पलीकडच्या घाटावर जे पिवळं दिसतंय बिल्डिंग, तिथे आम्ही जाताना राहिलो होतो. तिथूनच केलेलं शूटिंग नदीचं सगळं आणि प्रतिबिंबांचं. मा भवतारिणी आश्रम होता तो. शंकराची आरती सगळे ऋषीमुनी करतायत असं शिल्प आहे. संतोषी माता मंदिर आणि हे सगळं काचेने सजवलेलं आहे. आणि नर्मदा मैयाचं मंदिर.
इकडच्या बाजूने दिसणारा मैयाचा किनारा, दिंडोरी. दक्षिण तट.
बोलो शंकर भगवान की।
बँड सहित आरती चालली.